बघा बाळांनो, या प्रकारची उदाहरणं नवोदय, स्कॉलरशिप किंवा इतर स्पर्धा परीक्षेमध्ये विचारले जातात. मग या प्रकारची उदाहरणं विचारल्यानंतर किंवा आल्यानंतर आपण ती कशी सोडवायची हे आज आपण पाहणार आहोत. सहाशे अठ्ठेचाळीस तर चा आठशे या चार पर्यायापैकी कोणत्या संख्येशी नातं आहे ते आपल्याला आज काढायचं आहे. मग हे असं उदाहरण कसं सोडवायचं ते तुम्हाला मी आज शिकवणार आहे. आता सहाशे अठ्ठेचाळीस नातं आपण अगोदर काढून पाहूया. सहाचा वर्ग
छत्तीस. छत्तीस.
अगदी बरोबर. आणि सहाची दुप्पट सहा अधिक सहा किती?
बारा.
सहा अधिक सहा बारा.
बारा.
मग आपण काय करूया, सहाची वर्गसंख्या छत्तीस आहे, छत्तीसची आणि सहाची दुप्पट म्हणजे सहा अधिक सहा बारा, छत्तीस आणि बाराची बेरीज करूया. सहा आणि दोन आठ, तीन आणि एक चार, म्हणजे सहाशे अठ्ठेचाळीस नातं आलं का?
हो.
तसं आपण आठचं काढून पाहूया. आठचा वर्ग,
सोळा.
आठचा वर्ग चौसष्ट, आठचा वर्ग चौसष्ट आणि आठची दोन वेळेस बेरीज केली म्हणजे आठ अधिक आठ बरोबर सोळा, आठ दुने सोळा.
चौसष्ट. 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 सोळा.
आता चौसष्टी आणि सोळाची काय करूया, मागील प्रमाणे बेरीज करूया. सहा आणि चार दहा, हातचा आला एक, सहा आणि एक सात, हातचा धरला आठ, किती उत्तर आलं?
आठ. ऐंशी.
ऐंशी. मग हे ऐंशी आपल्या या पर्यायांपैकी आहेत का? तर पर्याय क्रमांक दोन, सहाशे अठ्ठेचाळीस तर आठशे किती?
हो. दोन. ऐंशी. ऐंशी.
समजलं का तुम्हाला?
हो.